तर एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावरती होते. या दरम्यान दिल्ली दौऱ्याचं रहस्य काय? अमित शहा, राजनाथ सिंह, नितीन गडकरी यांची भेट घेतलेली आहे. राजकीय चर्चा सुद्धा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र अचानक एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावर गेल्यामुळं नेमकं या दौऱ्याचं रहस्य काय असा सवाल उपस्थित केला जातो आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कुणाल, एकनाथ शिंदे हे अचानक दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत, त्या गेले होते, त्यामुळं त्यावर आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल अचानक दिल्ली दौरा केला आणि या दिल्ली दौऱ्यामध्ये नितीन गडकरी असतील, अमित शहा आणि राजनाथ सिंह यांची भेट घेतलेली आहे.
हम्म
एकंदरीतच या सगळ्या भेटीमागे राजकीय कारण असल्याचं देखील सूत्रांची माहिती आहे. कारण मागील अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून जो नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री मंत्रिपदाचा जो वाद आहे तो तिढा सुटलेला नाही आणि या संदर्भात चर्चा झाली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
हम्म
त्याचप्रमाणे आज गुरुपौर्णिमा देखील आहे आणि या निमित्ताने देखील ही जी भेट आहे ती घेतली असल्याची देखील सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे काल अचानक दिल्लीला जाणं आणि अमित शहा, राजनाथ सिंह आणि नितीन गडकरींना भेटणं ही जी भेट आहे किंवा हे जे राजकीय चर्चा आहेत याला महत्व आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये या भेटीमागचे गूढ काय आहेत किंवा पडद्यामागे नेमकं काय घडतंय हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.
ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल.